कर्मेंधन को भस्म करे।
जिनकी ध्यान अग्नि से नभ में फैले है स्फुलिंग अरे।
वह मध्यान्ह दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायो सहज रूप मुद्रा अरु जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। हम्म. काल आपण बघितलं होतं जुगार खेळणे, मांस, पान नंबर दोनशे सतरा, दोनशे सतरावर दहाव्या नंबरचा श्लोकाचा अर्थ चालू होता. जुगार खेळणे, मांस भक्षण करणे, दारू पिणे, इथपर्यंत आपण बघितलं होतं. कशा प्रकारे आपल्याकडनं दोष घडतात. पुढं सांगितलं होतं वेश्यागमन आहे का नाही? वेश्यागमन करणं करतोय का आपण? नाही, आहे ना. त्यांच्याकडे जात नाही, त्यांना आपल्या घरात आणतो असं आम्हा सांगतात का नाही? काय लक्षात येते? वेश्यागमन आपण नाही करत, म्हणजे ते तिकडे जात नाही, वेश्येकडे जात नाही, त्यांना आपल्या घरात. टी व्ही काय आहे? अश्लीलतेचं काय आहे? प्रतीकच आहे का नाही? लक्षात येतं आहे का नाही? का सुंदर शीलवान आहेत स्त्रिया? नाहीत, आहे ना. पण त्यांना आपण काय केलेलं आहे? घरात आणलं आहे. मग हा दोष. पुढं शिकार खेळणे, करतोय का शिकार? आहे ना. अशी शिकार नाही करत, परंतु काय मोबाईलवर ना गेम खेळतोय का नाही? शिकार मारण्याचे आहे ना, ते शिकार चालू आहे. चोरी करणे, चोरी करतोय का? हां, ते तर काय सांगायचंच नाही, चोरी आहे ना. तर अशी चोरी करत नाही जसं चोर करतायत तसं, परंतु हां हां परंतु आपल्या कार्यामध्ये काय करतो आहे, एकाचं दोन, दोनाचं चार, जे काय असेल आहे ना, प्रामाणिकता नाही त्यामध्ये करतो ते चोरी.
मांडीला वडी करता येते.
पुढं परस्त्री सेवन असं तर काय परस्त्री सेवन आपण करत नाही, परंतु मोबाईल मोबाईल उघडला, सोशल मीडिया बघितलं, काय असतं आहे ना, दुसऱ्यांच्या स्त्रियाला पाहून आपण काय करतोय, छान छान आहे ना. भले तिथं असा तो भाव नाही आहे मैथून संज्ञेचा, पण सुंदरतेचा भाव आहे का नाही, इच्छा, ते परस्त्री सेवनच आहे का नाही, लक्षात येते का नाही, परपुरुष परस्त्री आहे ना. मग हे सगळे सप्तव्यसनं करायला लागलो की आपण बघता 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 बघता, लक्षात येते का नाही. मग हे सगळं काय आहे, अत्यंत काय आहे, चुकीचं आहे. वास्तविक पाहिलं असताना मी म्हणलं ना, काय ह्या जीवाची दुर्गती आहे, वाईटात वाईट आहे. एक असा जीव होता ज्याला मी थोडंसं समजत होतो जरा चांगला आहे काय, परंतु एकदा काय झालं, त्यांचा मोबाईल माझ्या हातात पडला आहे ना, बाकी काय नाही, पण त्यांच्या त्या मोबाईलचं जे काय होतं स्क्रीन होतं ना, होम स्क्रीन, मग त्या होम स्क्रीनवर एका कुठल्या तरी हिरोईनचं नटीचं चित्र होतं. मग त्यांना म्हणलं असलं टाकू नका आहे ना, एक वेळ कसं आहे ठीक आहे, म्हणलं देवा धर्माचं जरा नाही म्हणलं अविनय होतो, बरं ठीक आहे म्हणलं नका तुम्ही देवाचं टाकताय तर नका टाकू. आता हे तर कळतं त्यांना की देवाचा फोटो जर टाकला आपल्या फोनवर तर ते काय होतंय, अविनय होतो वगैरे, बरं ठीक आहे, हात कुठं पण लागतात, कधीही लागतात काय असं, ठीक आहे म्हणलं चला. मग बायका पोराचे फोटो टाकतो मनुष्य, कळलं का नाही, तर ते पण नाही आहे ना. आणि मग कशाचं टाकत होता आहे ना, तर एखाद्या कुठल्या तरी परस्त्रीबद्दलचं, मग कशासाठी आणि ते कशावर, मी फोन चालू केला की तेच दिसतंय आहे ना. मग हे परस्त्री सेवनच आहे की नाही आहे ना. दोष तर असे कितीतरी लागतात ह्या शीलामध्ये. वास्तविक अठरा हजार शीलांचे स्वामी कोण आहेत, आता आपण ते बघितलं नाही खरं आहे ना, पण वास्तविक पाहिलं असताना तिथं आचार्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे जसं आपण हे जे भंग बघितले की नाही, अठरा सॉरी पंधरा प्रमादाचे भेद आणि त्याचा गुणाकार केला तर काय होतात, ऐंशी बनतात. तशाप्रमाणे शीलाचे पण काही भेद आहेत, त्याचा पण चार्ट आहे जे ह्याच्यामध्ये, आणि त्याचे जर गुणाकार केले तर अठरा हजार त्याचे काय होतात, भंग होतात शीलाचे. मग अशा अठरा हजार शीलांचे कोण स्वामी आहेत असं तिथं लिहिलं आचार्यांनी, मी तुमचं घेतलं नाही, पण तिथं आचार्यांनी लिहिलेलं आहे की अशा अठरा हजार शीलांचे निर्दोष पालन करते कोण, कोण हा ना. अरे गुणस्थान सांगा की, गुणस्थान कितवं, म्हणजे ते सगळे पालन करतात की काय असं नाही, पण परिपूर्ण पालन सांगितलं अठरा हजार शिलांचं स्वामी, तर चौदावं गुणस्थान माहिती आहे, कळलं का? हां, मग तिथं सांगायचा अभिप्राय कशा ना कशा कुठल्या ना कुठल्या रूपानं काय ना काहीतरी चालू आहे. सांगायचा अभिप्राय एवढाच, कशावर विषय निघाला होता तर सांगितलं सात व्यसन ह्या जीवाला. आपल्याला वाईट तर वाटतं काय, नाही नाही मला असलं कुठलंही व्यसन नाही. आता हे तर आपण विकल्पात्मक घटवलं. आता तिथं बनारस दासजींनी काय केलेलं आहे, ह्याच्यामधून घटवलं आहे. कशामधून? बनारसी दासजींनी अध्यात्म घटवलं आहे. आहे ना, कसं जुगार खेळतो. जुगार म्हणजे काय, हार जीत का नाही, आहे का नाही? मग आपलं चालू आहे ना हार जीत भाव, मी जिंकलो मी हारलो, आहे ना, म्हणजे शुभाशुभ भाव, शुभाशुभ भावांचा जो आहे तो जुगार आहे, असं छान घडवलं आहे. आता मला सगळं तर आठवत नाही आहे, त्यामुळे मला तर ते पुस्तक मला मिळालं नाही खरं नाटक समयसार, परंतु त्यामध्ये तुम्ही बघून घ्या. बनारसीदासजींनी नाटक समयसारमध्ये हे घटवलेलं आहे सप्तव्यसन अध्यात्मक, कळलं का? पुढं सांगितलं मांस भक्षण आहे ना, परद्रव, मांस म्हणजे काय सांगा, परजीवाची काय आहे हिंसा का नाही, आहे ना. मग तिथं सांगितलं परद्रव्याकडे पाहणं आणि त्यातून सुखाची ज्ञानाची प्राप्ती करून ची इच्छा करणं, हे काय आहे सांगितलं मांसभक्षण. असं त्यांनी अजून काय वेगळं पण घटवलं असेल, पण आता मी मला ते आठवत नाही, पण तुम्ही तिथून बघून घ्या. मला तिथलं एक्झॅक्ट आठ मला फक्त जुगार आठवत आहे, बाकीचं आठवून आठवत नाही एवढं, आहे ना. मद्य दारू, दारू पितोय का नाही, अध्यात्म घटवलं होतं. मोह महामद पियो अनादी, कळलं का नाही? मोहरूपी मदिरा ही काय आहे, दारूच आहे. त्यामुळे आपल्याला कळत नाही काय मी कोण, माझं स्वरूप काय आहे ना. अशा प्रकारे मद्य. पुढं सांगितलं, पुढं काय सांगितलं, वेश्यागमन. वेश्यागमन करतो नाही, अध्यात्म चाललंय, अध्यात्म सांगतोय मी, आहे ना. वेश्या म्हणजे काय, जी अनेक जीवाकडून काय होते, हा अनेक जीवाकडून, बरोबर लक्षात राहिलंय. तर अनेक जीवाकडून काय सांगितलं, पहिलं तर वेश्या काय सांगितलं की अनेक जीवाकडनं जी पुरुषांकडनं ही केली जाते ना, त्याला म्हणलं ना वेश्या. तसं मग सांगितलं जे मी अनेक वेळा भोगलेलं आहे तेच परत परत भोगतोय.
समजलं ना काय म्हणतोय? ह्या नाही, मागच्या अनेक भावामध्ये जे पुद्गल किंवा दुसऱ्याने भोगलेलं, जाऊ दे, ह्या भावात सुद्धा जे पुद्गल दुसऱ्याने भोगलेलं तेच मी भोगतोय की नाही, त्याला काय म्हणतात? जे वारंवार आपण भोगतो त्याला काय शब्द आपण? उपभोग. एकदा सेवन करतो त्याला काय म्हणतात? भोग. आणि वारंवार सेवन करतो त्याला काय म्हणतात? उपभोग. नाही का नाही? तुम्ही जे कपडे घेतलेले आहेत त्या कपड्यावर बाकीच्या कितीतरी लोकांनी ट्राय केलाय का नाही? उदाहरण सांगतोय रे, सर्वथा तसं लावू नका, नाही ना. जे मोबाईल घेतलेला आहे आत्ता त्याला कितीतरी लोकांनी अगोदर चेक केलंय का नाही, घ्यायचं आहे का नाही, घ्यायचं आहे का नाही म्हणून, असं एक उदाहरण सांगतोय, नाही ना. सगळं सर्वथा तसं लावू नका, वारंवार सांगतोय मी. तुम्ही जी गाडी घेतलाय है ना, भले तुम्ही सेकंड हँड नाही घेतली, काय घेतली आहे? फर्स्टच घेतली आहे ना, पण तरीसुद्धा त्यालासुद्धा हां काय ट्राय केलेलेच असतात लोकांनी. आम्ही म्हणतो लोकांनी जाऊ दे, ग्राहकांनी जाऊ द्या, कंपनीला विकण्यापूर्वी सुद्धा अगोदर चेक करायला लागतंय का नाही? <laughs> म्हणजे एक उदाहरण सांगतोय. मग हे दुसऱ्याने उपभोगलेल्या वस्तूंचा आपण परत काय घेतोय? भोग घेतो आहे. तर ते काय झालं? अध्यात्म वेश्यागमन. अध्यात्म बरं का, परत नाहीतर अजून तुम्ही लावायचं आहे काहीतरी वेगळंच. शिकार, शिकार काय? नऊ वाजले. हां, उरका उरका, काय श्लोक झाला. हां, शिकार करणं अध्यात्म <clears throat> काय लावायचं? शिकार. जीवांना काय होतं सांगितलं? मारतो, हिंसा करतो. तशाप्रमाणे सांगितलं शिकारच आहे. आपण आपल्या वचनामधून क्रोध, मान, माया, लोभ हे सगळे काय आहेत? काय करतोय? भाव करतोय का नाही? हे सगळे काय आहेत? शिकारच आहेत. दुसऱ्या जीवाचा घात आहे ना. घात काय फक्त प्राणांचाच नाही आहे ना, आपल्या क्रियेतनं, आपल्या वचनातून काय करतोय? चालूच आहे का नाही सगळं दिवसभरामध्ये आहे ना. हे अध्यात्म शिकार लावू शकता. चोरी, काय चोरी? दुसऱ्याची वस्तू घेणं आहे ना. मग हे शरीर सुद्धा कुणाचं आहे? माझं आहे का दुसऱ्याचं आहे?
है ना? लक्षात येतंय का? स्वतःच आहे, <laughs> पुद्गलाच आहे का नाही? जीवजातीचं आहे का? नाही. पण त्याला आपलं मानलं, ही चोरी झाली का नाही? शरीर, मग शरीराच्या आश्रित अजून सगळंच अन्य पुद्गल, कुठलंही पुद्गल चोर काय करतो? दुसऱ्याची वस्तू चोरतो का नाही आणि त्याला माझं स्वामित्व दाखवतो. तसं आम्ही दुसऱ्या परद्रव्यावर स्वामित्व दाखवतो आहे. ही काय झाली? चोरी. आणि लास्ट काय राहिला? परस्त्री सेवन. परस्त्री सेवन काय सांगितलं? परस्त्री सेवन काय? स्वतःची स्त्री सोडून दुसऱ्या स्त्रीकडे पाहणं, त्याची इच्छा करणं. तसं स्वतःची पर्याय सोडून आपल्याला काय चिंता आहे? दुसऱ्याच्या पर्यायाकडे बघणं, हे अध्यात्म परस्त्री सेवन आहे का नाही? दुसऱ्याच्या पर्याय चेंज झाल्या पाहिजे त्याची चिंता. स्वतःच्या पर्यायाची चिंता आहे का? तुम्ही आत्ता काय करताय पर्याय? आपल्याला वाटतं काय, एक्झाम्पल एक्झाम एक उदाहरण, माझा पोरगा अभ्यास करत नाही आहे, माझा पोरगा अभ्यास करतोय पण काय दुकानातच जात नाही आहे, दुकानात जातोय पण काय लक्ष देत नाही आहे. किंवा एक्झाम्पल मुलगा, मी एक उदाहरण सांगितलं आहे की नाही, सून आहे ना, सुनेला काहीच येत नाही आहे, आहे ना, कुठली जबाबदारीच घेत नाही आहे. एक उदाहरण सांगतोय बरं का, तुम्ही अगोदर तसं काय लावून घेऊ नका कोणी पण, मी पर्सनली नाही आहे हे काय, आपलं सहज उदाहरण सांगतोय आहे ना. मग तशाप्रमाणे तिथं सांगितलं काय आहे की तिथं सांगितलं काय आहे, काय शरण विषय चालला आता, काय विषय चालला? परस्त्री सेवन आहे ना. मग तिथं सांगितलं काय आहे की तिथं स्वतःच्या पर्यायाचं चिंतन नाही करत. आम्हाला चिंता कोणाची? दुसऱ्याच्या पर्यायाची चिंता, बरोबर का? आता विकल्प येणं साहजिक आहे, ते तर काय सहाव्या सातव्या गुणस्थानावरती मुनिराजांना पण आलेले आहेत, म्हणून तर त्यांनी ग्रंथ लिहिले ना, कळलं का नाही? परंतु परत त्यांनी तत्वचिंतनाच्या द्वारे परत ते विकल्प पण सोडून दिले, कळलं का नाही? त्या विकल्पाच्या मागं नाही लागले. तसं आपल्याला विकल्प आले काय की ह्याचं चांगलं व्हावं, त्याचं चांगलं व्हावं, असं व्हावं, तसं व्हावं, केलं नाही झालं, दिलं सोडून. आपल्या पर्यायाची चिंता करायची का नाही प्रत्येका जीवाला? कारण त्याच्यासाठी आपण आपली पर्याय का वाया घालवायची? आपला समय परत येतोय का?
काय विचार? त्याच्यासाठी आपला समय परत म्हणजे आपण काय केलं, दुसऱ्यासाठी वेळ दिला, त्याच्यासाठी सगळं आपण केलं केलं आम्ही काय नाही केलं. स्वाध्यायाला सुट्टी मारली का नाही? मारली. पूजेला सुट्टी मारली का नाही? मारली. कळलं का? सगळं करतोय का नाही आपण? कुणासाठी? कुणासाठी? दुसऱ्याच्या पर्यायासाठी, आहे का नाही? आणि हे करून सुद्धा काय होतंय शेवटी? त्याचं जसं व्हायचंय ते तसंच होतंय. <laughs> होतंय का नाही? हां, म्हणून तिथं आवश्यक आहे की आता आपण दुसऱ्याच्या पर्यायाकडे लक्ष देतो. आता कोणाच्याकडे सांगितलं, भाई अपनी पर्याय देखनी है, हम खुद पामर है, आम्ही स्वतः खूप दुःखी आहोत, संसारी आहोत. कळलं ना? आमची पर्याय काय केवल ज्ञानाची पर्याय झालेली नाही का? झाली आहे? नाही आहे. त्यामुळं आपण अजून स्वतःकडे पाहणं हे गरजेचं आहे. हे सांगताय अध्यात्म परस्त्री सेवन. झालं. हा श्लोक अशा प्रकारे सांगितला. सप्तव्यसनाचा काय करणे? त्याग करणे, हे इथं सांगितलेलं आहे. बाकी तुम्ही पण चिंतन करू शकता, असं काय नाही. आणि ह्यात तर नक्की वाचा, पंडित बनारस दासजींनी केलेलं काय नाटक समयसार आहे, त्यामध्ये ते लिहिलेलं आहे, ते नक्की वाचण्यायोग्य आहे. बघू जमलं तर उद्या वाचू आपण. हो.